Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. प्रभाग क्रमांक 24 मधील कमला नगर, सुशील नगर, भीमाई नगर व बहुरूपी नगर परिसरात पाणी पुरवठा एक दिवस पुढे गेल्याने पाणी टंचाई निर्माण होत असल्याची तक्रार शेकडो नागरिकांनी मागील 10 ते 15 दिवसांपासून करत होते. नागरिकांच्या समस्या अनुषंगाने संबंधित अधिकारीकडे पाठपुरावा करून काल व आज दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी परिसरातील बंद असलेले सर्व हँडपंप दुरुस्त करून घेतले. पाणी टंचाईची समस्या दूर करून घेऊन परिसरातील माता भगिनींना दिलासा मिळवून देण्याचा छोटासा प्रयत्न केला. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.